शिक्षकांच्या समस्या सोडविण्यासाठी विधान परिषदेत आवाज उठविणार ॲडव्होकेट संदीप गुळवे. विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघातून निवडून जाणाऱ्या उमेदवाराने शिक्षकांच्या प्रश्नांसाठी सभागृहात बोलले पाहिजे, परंतु तसे होत नाही. म्हणून वर्षानुवर्ष शिक्षकांचे प्रश्न जैसे थे असून रोज नवनवीन शासन निर्णय काढून शिक्षकांवर नको त्या कामाचा भार लादण्यात येत आहे. यासाठी शिक्षकांचे प्रश्न शासन स्तरावर प्रयत्न करून न्याय मिळवून देण्याचे काम मी प्रामाणिकपणाने विधान परिषद सभागृहात करणार आहे. फक्त शिक्षकांच्या हक्कासाठी शिक्षकांचा हक्काचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याचे आश्वासन ॲडव्होकेट संदीप गुळवे यांनी धडगाव तालुक्यातील शिक्षकांना संबोधित करताना दिले. शहरातील SV Takar हायस्कूलच्या सभागृहात तालुक्यातील शिक्षकांसोबत ॲडव्होकेट संदीप गोपाळराव गुळवे यांनी प्रचारार्थ हितगुज केले. तालुका मुख्याध्यापक संघ व माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने ॲडव्होकेट गुळवे यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी ND Nandre, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष KG Pathak, शिक्षक लोकशाही आघाडीचे तालुकाध्यक्ष VD Patil, Avinash Patil, उपाध्यक्ष सचिन जळोदकर, माजी अध्यक्ष सतीलाल पाटील, युवक काँग्रेस अध्यक्ष राकेश पावरा, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष राहुल पावरा, सरपंच अर्जुन पावरा, जितेंद्र पाटील, मुख्याध्यापक पृथ्वीराज पाटील, प्रवीण बोरसे, नगीन पाटील यांसह विविध शाळेतील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.